संभाषण. मला खूप सारे DM येत आहे की संभाषणाचा अर्थ नेमकं काय होतो आहे. तर मला सांगायचं आहे, संभाषण म्हणजे एक बोलण्याची कला. तुम्ही ते बोलताना कशा पद्धतीने बोलताय, काय बोलता, तुम्ही शब्द कसे मांडता, तुम्ही कसे उच्चारण करता, तुमचं मन, तुम्ही वाईट नाही आहे कधी ह्या दुनियामध्ये, अख्ख्या जगामध्ये ही व्यक्ती वाईट नसतो, पण ह्यांचे शब्द ना हे खूप वाईट असतात. ह्या शब्दांना धार नसतो, पण रक्तांची सळई नाही पाडत, पण ह्या शब्दांमुळेच तुम्ही जित्या जागत्या प्राण्यांना मारू शकता, जित्या जागत्या माणसाला तुम्ही आत्महत्या करायला भाग पाडू शकता. इतक्या ह्या शब्दामध्ये ताकद आहे आणि ह्या शब्दांमुळेच तुम्ही एखाद्या बिमार व्यक्तीलासुद्धा तुम्ही निरोगी करू शकता. आणि ह्या शब्दांमुळेच तुम्ही कोणाचं घर बसवू शकता, तर ह्या शब्दांमुळेच कोणाचं घर उद्ध्वस्त करू शकता. इतकी ताकद ह्या शब्दांमध्ये आहे. पण हे शब्द कुठे काय बोलायचं आहे हेच नाही कळत, कुठे कौतुक करायचं आहे, कुठे स्माईल करायचं आहे हेच नाही कळत खूप साऱ्या लोकांना. कुठे प्रभावशाली आपण पाडू शकतो, तो कोणाच्या मनात तात्काळ आपली जागा कशी निर्माण करू शकतो तेच नाही कळत. एखाद्या मीटिंगमध्ये काय बोलायचं आहे, काय नाही बोलायचं आहे तेही नाही कळत. चार चौघांमध्ये सुद्धा आपला जो प्रभाव पडला पाहिजे, पण कसं पाडायचं तेच नाही कळत. उलट तुम्ही जाता चार चौघांमध्ये तर त्यांचं सगळं मन शरीर हे दुखावल्यासारखं होतोय की अरे यार आलंय, अरे यार आता मूड ऑफ होईल, अरे यार हे यायला नव्हतं पाहिजे. हे शब्द त्यांच्या तोंडातून निघतात. हे फक्त कोणासाठी? तुमच्यासाठी. मग आता तुम्ही तर वाईट नाही आहे, तुमचे शरीर पण वाईट नाही आहे, पण वाईट काय आहे? वाईट आहे तुमचे शब्द, हे की नाही? वाईट कोणीच नसतो, हे फक्त शब्द आपले कशा पद्धतीने निघतात हे गरजेचं आहे, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही शब्द कोणत्या तालामध्ये काढता की कोणत्या नागासारखं काढता की कोणत्या फव्वारासारखं काढता याच्यावर डिपेंड आहे. तर हे संभाषण का गरजेचं आहे आणि कोणासाठी जास्तीत जास्त प्रभावशाली पडेल, तर हेही सांगू शकते तुम्हाला. संभाषण हे छोट्या व्यक्तींपासून तर मोठ्यांपर्यंत, मोठ्यांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत हे खूप जास्त प्रभावशाली पडेल. कसं तुम्हाला सांगते मी. पती पत्नीमध्ये खूप जास्त आवश्यक आहे संभाषण कौशल्य. सासू सून, सासरा सून, आई वडील, मुलगा वडील, मुलं आई वडील, शेजारी तुम्ही, नातेवाईक प्लस तुम्ही, म्हणजे संभाषण हे प्रत्येक ठिकाणी असतो. आणि सर्वात मेन महत्त्वाचं संभाषण सर्वात खूप जास्त इम्प्रेस पडणारं आहे. तर तुम्ही जर व्यावसायिक असेल, बिझनेसमॅन असेल, एखादा तुमचा छोटा मोठा तुमचा व्यवसाय असेल, तर त्या ठिकाणी अवश्य तुम्हाला हे खूप जास्त संभाषण जास्त गरजेचं आहे.
कारण माहिती आहे का, एक ग्राहक जर तुमचा एखादा ग्राहक हा नाराजीत झालं तुमच्या ह्या शब्दांमुळे, तर तो ग्राहक काय करतो, हा 10 लोकांना सांगते. मग 10 लोकांना सांगत जे 10 बाकीचे जे 10 होते ते 100 लोकांना सांगतो की नाही, यांच्याकडे नाही जायचं आहे, हे असे असे वागतात, हे असे आहेत, ह्या ह्या पद्धतीचे आहेत, ते असं सांगतात. जसं आता तुम्हाला खूप जास्त आपलं हे ट्रेंडिंग सुरू आहे की लग्न तर होतं, पण लग्न झाल्या झाल्या एका वर्षात डायव्होर्स पण होतो. पण का होतो त्याचं अर्थच नाही कळत. एकाएकी मुलगा आणि मुलगी ही वाईट नसतो, पण वाईट काय असते, आपले शब्द असते की शब्द आपण काय बोलताय, तुम्ही कसे बोलत आहात, एकमेकांशी का बोलत आहात, कोणते शब्द टाकत आहात. जसं कौतुक करायचं असेल, स्माईल करायचं असेल, प्रभाव टाकायचा असेल, मनात जागा घर करायचं असेल, पण आपल्याला शब्दांचा ताळमेळच माहीत नाही राहणार, तर तुम्ही कशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीसोबत बोलाल? ठीक आहे, तुम्ही आता छान बोलत आहात, पण समोरचा व्यक्ती छान बोलूनही तो हेकडच बोलत आहे, तर इथे तुम्ही कशा पद्धतीने बोलाल याचं टेक्निक माहीत नाही राहत, है ना. की जो हेकड व्यक्ती आहे तो तर त्यांच्यासोबत आपल्याला टिकवून घ्यायचं आहे. जो आपल्याला खूप टीका करतो पण त्याला तोडायचंही नाही आहे, पण त्याच्याशी जोडूनही ठेवायचं आहे, पण कसं माहीतच नाही, है ना. तर त्याच्यामुळे ही संभाषण कला ऑल ऑफ सगळ्याच लोकांना, एनी वन, प्रत्येक लोकांनाच हे खूप गरजेचं आहे संभाषण कौशल्य. आता संभाषण कौशल्य का म्हणजे संभाषण कौशल्य केल्यामुळे तुमचे फायदे काय काय आहे हे मी सांगते. तर संभाषणामुळे तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या मनात जागा निर्माण कराल, तुमचे खूप सारे फ्रेंड्स व्यवस्थित होईल. तुम्ही एखाद्या मीटिंग्समध्ये किंवा एखाद्या चार चौघांमध्ये किंवा आपल्या घरी एखाद्या आपल्या शेजारपाजारी तुम्ही तुमचं महत्त्व करून देऊ शकता, तुमचा प्रभाव पडेल अशी तुमची पर्सनॅलिटी असेल फक्त संभाषणामुळे. तुमचं जर पती पत्नीचा वाद असेल किंवा आताच लग्न झालेलं असेल किंवा लग्न झालेलंही नसेल, तर तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही लग्न टिकवू शकता, ते तुम्ही हसत खेळत आनंदाने कसं राहाल, हे फायदे होतात. जसं एखादी सून येतो आपल्या घरी तर तिला टिकवायचं कसं, तर संभाषण कौशल्यामुळे तुम्ही व्यवस्थित आरामरित्या तुम्ही टिकवून व्यवस्थित आनंदाने तुम्ही खेळू शकते, आनंदाने तुम्ही राहू शकता. म्हणजेच संभाषण कौशल्य हे खूप जास्त गरजेचं आहे. आता समजलं?